राज्यामध्ये मराठा समाज व खुल्या प्रवर्गाच्या नागरिकांचं सर्वेक्षण सुरू झालेलं आहे यासाठी मालेगाव महानगरपालिकेने एकूण तेराशे प्रगलकांची नियुक्ती केलेली आहे आणि सत्तर ऐंशी पर्यवेक्षकांची नियुक्ती केलेली आहे या सर्व प्रगलकांना दिनांक एकवीस जानेवारी रोजी प्रशिक्षण देण्यात आलेलं आहे आजही दोन बॅचेसला प्रशिक्षण चालू आहे ज्यांचं प्रशिक्षण पूर्ण झालेलं आहे त्यांनी आजपासून सर्वेचं काम चालू केलेलं आहे या बाबतीमध्ये मी सांगू इच्छितो की सदरील सर्वेक्षण हे फक्त मराठा समाजापुरतं मर्यादित नसून मराठा समाज व खुल्या प्रवर्गाचे इतर जाती यांच्या सामाजिक व आर्थिक मागासलेपणाची गणना करण्यासाठी सगळं सर्वेक्षण आहे त्यामुळं सर्वप्रथम सर्व नागरिकांनी हे लक्षात घ्यावं की यामध्ये जे खुले संवर्ग आहेत जसं मराठा मुस्लिम जैन तर या धर्मियांचे सर्वेक्षण होणार असून यामधील सर्वेक्षणात अंतिम निष्कर्षास येणाऱ्या गरीब व गरजू लोकांना या सर्वेक्षणातून फायदा मिळणार आहे त्यामुळं माझी मालेगावकर नागरिकांना विनंती आहे की या, या सर्वेक्षणाला सकारात्मक प्रतिसाद द्यावा सर्वांनी सर्वेक्षणासाठी घरी उपस्थित राहावं आमचे प्रगणक जे प्रश्न विचारतील प्रश्नावली मोठी आहे जवळपास एकशे ऐंशी प्रश्नांची प्रश्नावली आहे तर सर्व प्रश्नांना समर्पक उत्तरं द्यावीत यासाठी कुठलाही पुरावा हा नागरिकांना मा मागवल्या जाणार नाही आहे जे काही माहिती सांगतील त्याप्रमाणे प्रगणक त्याची नोंद घेऊन माहिती अपडेट करणार आहेत प्रगनकांनासुद्धा सूचना आम्ही सुद्दा, केलेल्या आहेत की आपण सकाळी लवकर आणि संध्याकाळी प्रग या सर्वेक्षणाचं काम मोठ्या प्रमाणावर हाती घ्यावं कारण बरेचसे नागरिक कुटुंब नोकरदार हे दिवसा कामानिमित्त बाहेर जात असतात किंवा कामानिमित्त बाहेर जात असतात तर ते घरी उपलब्ध राहतील या दृष्टिकोनातून किंवा सुट्टीच्या दिवशी लगनकांनी सकाळी आणि संध्याकाळी प्रगणकाच्या माध्यमातून सर्वेक्षण करण्यावर भर द्यावा दिवसाच्या कालावधीमध्ये सुद्धा ते सर्वेक्षण करू शकतील जी घरं त्यांना उघडी सापडतील जी कुटुंब प्रमुख घरी असतील त्यांच्याकडून हे सर्वेक्षण होणार आहे सदर सर्वेक्षणामधून जो आर्थिक आणि सामाजिक मागासलेपणा लक्षात येणार आहे त्या माध्यमातून गोरगरिबांना साठी योजना आखण्यासाठी केंद्र व राज्य शासनाला या सर्वेची सर्वेचा फायदा होणार आहे त्यामुळं माझी विनंती आहे की जास्तीत जास्त नागरिकांनी किंवा सर्वांनी या सर्वेक्षणाचा फायदा घ्यावा आणि आपली जी माहिती आहे ती प्रगणकाला द्यावी यामध्ये कुठलाही गैरसमज वगैरे नागरिकांनी करून घेऊ नये एन आर सी किंवा सी ए एच्यास हे फक्त ने फक्त मराठा समाज आणि खुल्या प्रवर्गातील गोरगरिबांच्या उन्नतीसाठी हे सर्वेक्षण आहे त्यामुळं कुठलाही गैरसमज न पसरवता सर्व नागरिकांना शहरातील मान्यवर व्यक्तींना पदाधिकाऱ्यांना माझी विनंती आहे की जे सर्वेक्षण आहे त्याला सकारात्मक प्रतिसाद आपण सर्वांनी द्यावा आणि विविध कालावधीत म्हणजे तेवीस जानेवारी ते एकतीस जानेवारी या कालावधीमध्ये आपलं सर्वेक्षण पूर्ण होईल शंभर टक्के नागरिक सर्वेक्षणाला प्रतिसाद देतील अशी मी अपेक्षा करतो धन्यवाद घराकडून प्रत्येक घराकडून एकशे ऐंशी प्रश्न आहेत आता त्यामध्ये जर त्यांना अगोदरच माहिती मिळाली की सदरील व्यक्ती ओबीसी मध्ये आहे किंवा याच्यामध्ये आहे तर त्यांची थोडे प्रश्न कमी होतील परंतु सर्वसाधारणत एकशे ऐंशी प्रश्नांची ही प्रश्नावली आहे एका प्रगणकाकडं साधारणत नव्वद ते एकशे दहा इतकी सरासरी आपण घरी घरं गर दिली आहेत प्लस मायनस दहा टक्के होऊ शकतील परंतु सर्वसाधारणतः सरासरी शंभर घरं एका प्रगणकाला दिलेली आहेत म्हणजे साधारणतः एक बारा ते पंधरा घरांचं सर्वेक्षण हे एका दिवसात त्या प्रगणकाला करायचं आहे जा लोड जास्त नाही आहे परंतु प्रश्नांची संख्या बघता थोडा वेळही जाईल आणि प्रश्न विचारताना त्याला पुरावा वगैरे घ्यायचा नाही आहे त्यामुळं वेळेचा अपव्यय होणार नाही माहिती चांगल्या पद्धतीनं भरल्या जाईल अभियान जा मराठी सर्व प्रगणक आणि पर्यवेक्षकांना आम्ही राज्य मागासवर्ग आयोगाचं ओळखपत्र दिलेलं आहे जे आपल्या घरी सर्वेक्षणासाठी येतील त्यांच्याकडं असं ओळखपत्र असणं अनिवार्य आहे ते नागरिकांनीसुद्धा तपासून घ्यावं आणि मग नंतरच आपल्या जी काही माहिती आहे ती, ती माहिती सदर प्रज्ञानकांना देण्यात यावी